नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवली आहे पाणीपुरी. पाणीपुरी नाही घरी बनवलेली, पण त्याचं पाणी बनवलं आहे. त्याचा बटाटा आणि हरभरे उकडून जो मसाला असतो तो बनवलेला आहे घरी. हे मी गोड आणि तिखट एकत्र असं हे पाणी बनवलं आहे. यात पुदिना, मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि वरून जो मसाला येतो पाणीपुरीचा तो टाकला आहे. आता यात बघा मी बटाटे उकडून घेतले आहे 3 ते 4 आणि थोडेसे चणे होते म्हणजे हरभरा, तेही त्याच्यासोबत उकडून घेतले. त्यात थोडंसं मीठ आणि पाणीपुरीचा मसाला आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे, कारण हिरव्या जे पाणी आहे आपलं त्यामध्ये मिरची दळलेली आहे. हा बघा, हा बटाटा मसाला किती छान दिसतो आणि पाणीपुरी ती खायला एकदम छान लागतो. आणि त्यासोबत मी हा बारीक चिरलेला कांदा, त्यासोबत थोडीशी कोथिंबीर चिरली आहे, मस्त फ्रेश अशी कोथिंबीर होती. आणि हे बघा मस्तपैकी हिरवं पाणी थोडंसं मस्त थंड थंड आहे. पाणीपुरीमध्ये गरम गरम पाणी देतात काही ठिकाणी, त्याची टेस्ट एवढी खास लागत नसते, त्यामुळे मी हे मस्त तिखट गोड आंबट असं पाणीपुरीचं पाणी बनवलेलं आहे. यात गूळ, कोकम, परत मिरची, कोथिंबीर, पुदिना वगैरे सर्व मी मिक्स केलेलं आहे. चला तर मग मंडळी, या चॅनलवरील रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता आम्ही या पाण्यासोबत जी पुरी आणलेली आहे ती रेडीमेड आणलेली आहे. बघा हे मस्तपैकी पाणी दिसायला खूपच छान आहे. पाणीपुरीसोबतही आपल्याला पाणी जास्त असेल तर पाणीपुरी खायलाही मज्जा खूपच अशी येते, म्हणजे पाणीपुरी खाल्ल्यासारखी वाटते. ही बघा पुरी, ही रेडीमेड आणलेली पुरी आहे. मुलीला खायची होती म्हणून वेळेवर बनवायला एवढा वेळ नव्हता, म्हणून आम्ही ही रेडीमेड पुरी आणली आहे आणि त्यासोबत एवढा सर्व प्रकार आम्ही केलेला आहे. चला तर मग कोणाकोणाला पाणीपुरी आवडते त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. अशाच नवीन नवीन रेसिपीज या यूट्यूब चॅनलवरती सर्वांनी बघा. हे बघा ही पुरी, त्यात आपण आता बटाटा आणि चण्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. कांदा कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यामध्ये आता हे आपण हिरवं पाणी टाकून घ्यायचं आहे. गोड आंबट तिखट असं मस्तपैकी छान.